चवळीची शेंगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी गरम गरम. बघा, माझा मुलगा खातोय. कशी बनली सांगा मला भाजी. कशी बनली?
मस्त, चांगलं आहे.
छान बनली. खावा मग आता. नमस्ते मंडळी, welcome back to my new blog. मी काय बनवते बघा, चवळीची शेंगाची भाजी, सुकी भाजी, झणझणीत ते पण. नक्की माझा पूर्ण व्हिडिओ बघा, शॉर्टमध्ये पण टाकणार आहे आणि ब्लॉगमध्ये. माझे सगळे रेसिपीचे व्हिडिओ ब्लॉगमध्ये असतात. माझे व्हिडिओ कसे असतात रेसिपीचे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी मेहंदी कशी आली, मी स्वतः काढलेली आहे. शिकलेली नाही आहे मी, पण घरात बसून टाइमपास करत आहे. नक्की सांगा कसं आहे ते आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि नेहमीप्रमाणे मी सांगत आहे की आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या. Bye bye, take care, तब्येतीची काळजी घ्या. आणि माझा हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा रेसिपीचा. इकडे फोडणी टाकलेली आहे, स्वच्छ धुवून टमॅटो कापलेले आहेत. आता ह्याला कापून मस्त स्वच्छ धुवायचं आणि फोडणीमध्ये टाकायचं. सगळं व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे, नक्की बघा. Bye bye. 7-8 लसणाच्या पाकळ्या, उभ्या मिरच्या कापून घेतल्यात, एक मोठा कांदा घेतलाय. हे सगळं मिक्स करून मी फोडणीमध्ये टाकणार आहे आता. नक्की माझं पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मंडळी. मी फोडणी टाकत आहे आता. थोडीशी मोहरी पण टाकूया. मीठ चवी अनुसार, म्हणजे थोडं टाकलंय मी आता, नंतर परत कमी झालं तर टाकणार आहे. हे लवकर भाजावं म्हणून मीठ टाकलेलं आहे फोडणीमध्ये. छान ह्याला लाल होईस्तर भाजायचं फोडणी. 4 टोमॅटो घेतले, याला कापून घेते मी आता. हे लाल होईस्तर हे कापून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं फोडणीमध्ये. मंडळी बघा कसा लाल झालाय कांदा. असं लाल भाजायचं म्हणजे कसं काय होतं.